नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला नवरात्री व्रताची कथा सांगणार आहे, जी ऐकल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐका. मित्रांनो, एकदा भगवान शिव कैलास पर्वतावर विराजमान होते, तेव्हा त्यांच्या जवळ देवर्षी नारद आले आणि म्हणाले, प्रभू, मी आज पृथ्वी लोकावर अनेक स्त्रियांना देवी दुर्गेची पूजा अर्चना करताना पाहिलं. हे प्रभू, देवी दुर्गेची पूजा अर्चना केल्याने कोणते फल प्राप्त होते आणि देवी दुर्गा भक्तांवर कशाप्रकारे प्रसन्न होतात? यानंतर देवर्षी नारद म्हणाले, हे प्रभू, देवी दुर्गेची कशी पूजा अर्चना करावी याबद्दल मला सविस्तर सांगा. देवर्षी नारदाचे बोलणे ऐकून भगवान शिव हस्त म्हणाले, देवर्षी नारद, आज तुम्ही फारच चांगला प्रश्न विचारला आहे. या प्रश्नामुळे मानवजातीचे कल्याण होईल. यानंतर भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणाले, हे देवर्षी, देवी दुर्गा तर भावनेची भुकेली आहे. जर कुणी तिला सच्च्या हृदयाने फुलं अर्पण करत असेल तरी ती प्रसन्न होते. देवी दुर्गा आपल्या भक्तांकडून काहीच मागत नाही, फक्त खरी भक्ती पाहिजे असते. जो भक्त सच्च्या हृदयाने तिची भक्ती करतो, देवी दुर्गा त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. यानंतर भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणाले, हे देवर्षी नारद, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. केवळ ही कथा ऐकल्यानेच अनेक पाप नष्ट होतात आणि नवांछित फळाची प्राप्ती होते. भगवान शिवांचे बोलणे ऐकून देवर्षी नारद म्हणतात, हे प्रभू, मी तुमच्याद्वारे सांगितलेली कथा पूर्ण लक्षपूर्वक ऐकेन आणि तिचे पृथ्वी लोकावर तिचा प्रचार प्रसार देखील करेन, ज्यामुळे सर्व मानवजातीचे कल्याण होईल. यानंतर भगवान शिव देवर्षी नारदांना ती कथा सांगायला सुरुवात करतात आणि म्हणतात, हे देवर्षी नारद, एक वेळेची गोष्ट आहे. एका गावात एक गरीब आणि एक श्रीमंत सून राहत होती. गरीब सुनेच नाव कविता होतं. कविता एक लहानशा झोपडीत आपल्या पती आणि सासूच्या सोबत राहत असे. ती देवी दुर्गेची खूप मोठी भक्त होती. ती रोज सकाळी लवकर उठून स्नान करायची आणि स्नान केल्यानंतर देवी दुर्गेची पूजा, आरती आणि अर्चना करायची. यानंतर ती देवी दुर्गेला भोग अर्पण करायची आणि त्यांना प्रणाम करायची आणि त्यांना प्रार्थना करायची की माझ्या परिवारावर तुमची कृपादृष्टी ठेवा, असे सांगून ती आपल्या कामात व्यस्त होऊन जायची. यानंतर भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात, हे देवर्षी, कविताचा पती मोहन मूर्तींचा व्यापार करत असे. तो मा दुर्गेच्या मूर्ती बनवून त्या विकत असे.
त्याचा व्यापार खूप चांगला चालत होता. तो पूर्ण मेहनत आणि निष्ठेने आपले काम करत असे. तो कधीही कोणाशी बेईमानी करत नसे आणि तो नेहमीच सर्वांना मदत करत असे. पण एके दिवशी जेव्हा मोहन आपल्या दुकानातून घरी परतत होता, त्यावेळी त्याच्यासोबत एक दुर्घटना घडली आणि त्याच्या पायाला खूप मोठी दुखापत झाली, ज्यामुळे त्याला चालता येत नव्हते. यानंतर काही लोकांनी त्याला उचलून घरी आणले. जेव्हा मोहन घरी पोहोचला तेव्हा कविता त्याला पाहून घाबरली आणि त्याला आपल्या सोबत घरात घेऊन गेली. यानंतर कविता आणि तिच्या सासूने मोहनला धीर दिला आणि सांगितले की सगळं ठीक होईल. कविताला मा दुर्गेवर अटूट विश्वास होता की एक दिवस सर्व काही ठीक होईल. मग भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणाले, हे देवर्षी, मोहनचा पाय मोडल्यावर कविताने दुसऱ्यांच्या घरात स्वयंपाक करण्याचे काम सुरू केले. त्यावेळी ती गर्भवती होती, पण तरीही ती दररोज सकाळी लवकर उठून स्नान करत असे, देवी दुर्गेची पूजा अर्चना करत असे. यानंतर ती घरातील सर्व काम पूर्ण करून दुसऱ्यांच्या घरात स्वयंपाक करण्यासाठी जात असे. दुसऱ्यांच्या घरी जेवण बनवण्यासाठी जाताना कविता आपल्या सासूला सांगते, माझी, मी कामासाठी चालले आहे, तुम्ही त्यांचं लक्ष ठेवा. मी जेवण बनवून ठेवलं आहे. सासू म्हणते, बाळ, तू तुझही जेवण सोबत घेऊन जा, कारण तू गरोदर आहेस आणि अशा अवस्थेत तुला जास्त वेळ उपाशी राहणं योग्य नाही. आपल्या सासूचे बोलणे ऐकून कविता म्हणते, आई, तुम्ही माझी काळजी करू नका. मी मालकिणीकडे जेवण करेन. हे बोलून कविता मनातच म्हणते, मा दुर्गा, मला माफ करा. माझ्याकडे दुसरा काहीही उपाय नव्हता, कारण पीठ एवढं कमी होतं की मी फक्त माझ्या नवऱ्यासाठीच जेवण बनवू शकले. जर त्यातल मीसुद्धा खाल्ले असते तर मग माझी सासू आणि माझ्या पतीला अर्धपोटी राहावं लागलं असतं. मग भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात, कविता उपाशी पोटानेच कामावर पोहोचते. जिथे ती कामाला जाते ती माणसं खूप श्रीमंत आणि घमेंडखोर असतात. त्या घराच्या सूनबाईचं नाव कीर्ती असतं. जसं कविता घरात प्रवेश करते तेव्हा कीर्ती म्हणते, या या महाराणी, तुमचीच वाट पाहत होते. तुला यायला इतकी उशीर का झाला?
कीर्ती आपल्या सासूला आवाज देते, सासू आई, कविता आली आहे. आवाज ऐकून तिची सासू तिथे येते. कविता तिला प्रणाम करते, पण ती कविताला वाईट साईट बोलायला लागते. ती कविताला म्हणते, जर तुला काम करता येत नसेल तर सांगून टाक. हा रोजरोज उशीर करून येण्याचा खेळ नको चालायला, समजलीस ना? कीर्ती सासूचं बोलणं ऐकून कविता म्हणते, माफ करा, मी उद्यापासून वेळेवर येईन. तेव्हा कीर्तीची सासू म्हणते, जाऊन लवकर आम्हाला जेवण बनवा आणि नीट मंदिराची साफसफाई करून ठेव, उद्यापासून नवरात्री सुरू होत आहे. कीर्तीच्या सासूचं बोलणं ऐकून कविता स्वयंपाकघरात जेवण बनवण्यासाठी जाते आणि जेवण बनवल्यानंतर ती मंदिराची साफसफाई करते. तेव्हा कीर्ती घमंडात म्हणते, अरे कामचुकार, एवढ्या हलक्या हातांनी साफसफाई करते आहेस, नीट काम कर, मंदिराची फरशी एकदम चमकायला पाहिजे. कीर्तीचं बोलणं ऐकून कविता उत्तर देते, हो छोटी मालकीण, जसं तुम्ही सांगाल. यानंतर भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात, हे देवर्षी नारद, जेव्हा कविता मंदिराची साफसफाई करत होती तेव्हा ती आपल्या मनात विचार करत होती, मंदिराची साफसफाई झाल्यावर ती मालकिणीकडे पैसे मागेल, कारण नवरात्र सुरू होणार आहेत आणि मला सामान आणायचं आहे, असं विचार करत कविता साफसफाई संपवून कीर्ती आणि तिच्या सासूकडे जाते. यानंतर कविता त्यांना म्हणते, कविता घाबरत म्हणते, मला थोडे पैसे पाहिले होते, मला थोडे पैसे द्या, उद्या नवरात्री कलश स्थापना आहे, त्यासाठी सामान खरेदी करायचं आहे, असे कविता म्हणते. कीर्ती म्हणते, मी तुमचं भिकायांचं ठेका घेतलेलं नाहीये आणि तसंच मा दुर्गा तुमच्यासारख्या गरिबांच्या घरात जाणार नाही, कारण तुम्ही नवरात्रीत त्यांना कायच अर्पण करणार आहात. महागडे चढावे चढवून दुर्गा माता खुश होत नाही, तर खरी श्रद्धा आणि भक्तीने प्रसन्न होतात. यानंतर भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात, हे देवर्षी, कविताचं बोलणं ऐकून कीर्ती तिच्या तोंडावर वीस रुपयांचा नोट फेकते आणि म्हणते, जा आणि तुमचा नवरात्री सण साजरा करा. तुम्हा गरिबांना खूप शौक असतो ना मोठ्या मोठ्या गोष्टी करण्याचा, करून दाखवा या वीस रुपयांतून नवरात्रीची पूजा. मी सुद्धा पाहते तुमच्या गरिबांच्या दुर्गा भक्तीत किती ताकद आहे. कीर्तीचं असं बोलणं ऐकून कविताच्या डोळ्यात अश्रू येतात आणि ती बाजारात जाते. एक ठेलेवाल्याला हळूहळू विचारते, भाऊ, हा नारळ कितीचा आहे? तो म्हणतो, हा एक नारळ पन्नास रुपयांचा आहे. यानंतर कविता त्याला म्हणते, भाऊ, थोडं कमी लावा.
माझ्याकडे फक्त वीस रुपये आहेत. कविताचं बोलणं ऐकून नारळवाला म्हणतो, बघ बहीण, एक दम आहे आणि तू नारळ घेऊ नकोस. नारळ घेणं तुझ्या ऐपतीत नाही. यानंतर भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात, हे देवर्षी, नारळवाल्याचं बोलणं ऐकून कविता उदास होते आणि रडतरडत आपल्या घराकडे जाऊ लागते. ती स्वतःशीच म्हणते, हे मा दुर्गा, मला माहीत आहे तुम्ही तुमच्या या गरीब भक्तेची परीक्षा घेत आहात. मग भगवान शिव देवर्षी नारदांना सांगतात, हे देवर्षी, जेव्हा कविता हे सगळं स्वतःशी म्हणत घराकडे निघालेली असते तेव्हा तिला अचानक रस्त्यावर एक गरीब म्हातारी नवरात्रीचं सामान विकताना दिसते. हे पाहून कविता त्या गरीब म्हातारीकडे जाते. तेव्हा ती म्हातारी कविताला म्हणते, ये बाळ, नवरात्रीचं सामान घेऊन जा, बघ नारळ, चोळी, फुलं सगळं आहे माझ्याकडे. म्हातारीचं बोलणं ऐकून कविता तिला म्हणते, पण अम्मा, माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी फक्त वीस रुपयेच आहेत. कविताचं बोलणं ऐकून म्हातारी म्हणते, काही हरकत नाही बाळ, तुझ्याकडे जितके आहेत तेवढेच दे. यानंतर कविता आनंदाने नवरात्रीचं सगळं सामान खरेदी करते, मा दुर्गेचे आभार मानते आणि घरी येते. ती घरी येते तेव्हा तिची सासू तिला म्हणते, खूप छान झालं, तू नवरात्रीचं सामान आणलंस, नाहीतर मी तर विसरलेच होते. पण बाळ, मा दुर्गेची मूर्ती कुठे आहे? कविता राहते आई, तिच्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत उरले. सासू सुनेचं बोलणं ऐकून कविताचा नवरा म्हणतो, जर मी ठीक असतो तर मी आई दुर्गेची मूर्ती माझ्या हातांनीच बनवलो असतो. कोणती चूक केली मी, ज्यामुळे आई दुर्गेने मला इतकी मोठी शिक्षा दिली आहे? आपल्या नव्याचं बोलणं ऐकून कविता म्हणते, अहो, असं नका म्हणू. आई दुर्गा आपल्या भक्तांच्या झोळीत फक्त आनंदच घालते, दुःख नाही. आई दुर्गा खूप दयाळू आहे. पहा, त्या तुम्हाला नक्कीच बरे करतील. मला माझ्या आईवर विश्वास आहे. मग ती गरीब गर्भवती कविता माती साकारून सुंदर दुर्गा आईची मूर्ती तयार करते आणि दुसऱ्या दिवशी घरात नवरात्र बसवते. ती आईला साखरेचा नैवेद्य दाखवून अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी म्हणते, माफ करा आई, पण या गरीब भक्ताजवळ इतके पैसे नाहीत की तुम्हाला पंचपक्वान्नाच नैवेद्य दाखवू शकेन. जे आहे तेच आहे. पूजा झाल्यावर कविता नवरात्रीचं निर्जल व्रत धरून कामाला जाते. जेव्हा कविता कामावर पोहोचते तेव्हा कीर्ती तिला म्हणते, आलीस महाराणी, लवकर मंदिराला दिव्यांनी सजव आणि मूर्तीचं शृंगार कर.
नैवेद्य बनव आणि मी व सासू आई तयार होऊन येतो. त्यानंतर भगवान शिव देवर्षी नारदाला म्हणतात, हे देवर्षी, गरीब कविता भक्तिपूर्ण गाणं गात आनंदानं आईचं शृंगार करते, तर श्रीमंत सुने कीर्ती महागडी साडी आणि दागिने घालून मंदिरात येते. मग कविता म्हणते, मालकीन, प्रसाद तयार आहे, नैवेद्य दाखवा. कीर्ती म्हणते, हा प्रसाद किती चिकट वाटतोय, कुठे माझी महागडी साडी खराब होऊ नये. एक काम कर, तूच नैवेद्य दाखव आणि लवकर आमच्या व्रताचं जेवण तयार कर. स्वयंपाकघरात व्रतासाठी कुट्टूचं पीठ, तांदूळ आणि मीठ ठेवलेलं आहे. अशा प्रकारे नवरात्रीच्या व्रताच्या नावाखाली श्रीमंत सासूसुना सगळं काही खातात. तरीही नऊ महिन्यांची गर्भवती असून गरीब कविता अढळ श्रद्धेनं नवरात्रीचं निर्जल व्रत धरते आणि अशा प्रकारे आठ दिवस निघून जातात. मग आठव्या दिवशी ती सगळं घराचं काम करून मालकीनकडे जाते आणि म्हणते, मालकीन, मला पैसे हवेत. उद्या नवरात्री आहे, मला कन्या जेवू घालायची आहे. तेव्हा कविताचं बोलणं ऐकून घमंडी कीर्ती म्हणते, समजत नाही का तुला? महिना पूर्ण झाल्यावरच तुला हिशोब मिळेल. काम करायचं आहे तर कर, नाहीतर सोडून निघून जा. त्यानंतर कीर्ती तिच्या सासूला म्हणते, सासूबाई, उद्या नवरात्रीला मी ही महागडी साडी आणि दागिने घालू का? तेव्हा कीर्तीची सासू तिला म्हणते, सून, ही साडी उद्या सकाळी कन्या खाऊ घालण्याच्या वेळी घाल आणि संध्याकाळी नवरात्रीचं गरबा खेळताना जेव्हा पाहुणे येतील, मी हा लेहगा तुझ्यासाठी लाखोंचा बनवला आहे. यानंतर श्रीमंत कीर्ती म्हणते, कविता, एक काम कर, माझ्या काही जुन्या साड्या ठेवल्या आहेत, त्या घेऊन जा, नाहीतर उद्याही कन्या खाऊ घालतानाही तू ही फाटकी चिठी साडीच घालशील. असं म्हणत कीर्ती कविताच्या गरीबपणाची थट्टा करते. मग कविता उदास मनाने घराच्या दिशेने निघते आणि आई दुर्गेला म्हणते, हे आई दुर्गा, किती मनापासून मी तुझं नवरात्री व्रत ठेवलं होतं, पण माझ्याकडे इतकेही पैसे नाहीत की उद्या मी कन्यांना कन्या खाऊ घालू शकेन. यानंतर भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात, हे देवर्षी, पण घरी पोहोचताच कविता पाहते की स्वयंपाकघरात पीठ, रवा, तूप, मेवा, चणे सगळं ठेवलेलं आहे. हे सगळं पाहून कविता तिच्या सासूला म्हणते, आपल्या स्वयंपाकघरात हे सगळं सामान कुठून आलं? कविताचं बोलणं ऐकून तिची सासू म्हणते, अगं, तूच तर त्या मुलींकडून हे सगळं सामान पाठवलंस. हे ऐकून कविताला समजायला वेळ लागत नाही की हे सगळं आई दुर्गेचा चमत्कार होता.
तिकडे दुसरीकडे प्रेरणा आणि कीर्तीच्या घरात सजावटीच्या वेळी एका दिव्यामुळे आग लागते आणि फक्त आई दुर्गेची मूर्ती वगळता सगळं काही जळून खाक होतं. मग नवरात्रीच्या सकाळी कविता हलवा, पुरी आणि चण्यांचा प्रसाद बनवते आणि आईची आरती करते व म्हणते, देवी माता माझी झोळी आनंदाने भरून दे, आराधना करते. त्याचवेळी नऊ कन्या दरवाजावर येऊन उभ्या राहतात आणि कविताला म्हणतात, तुमच्या घरातून पुरी हलव्याचा खूप स्वादिष्ट सुवास येत होता, आम्ही इथे कन्या भोजनासाठी आलो आहोत. कविता त्यांना म्हणते, चांगलं केलंत या बाळांनो. कवितेची सासू कविताला म्हणते, सूनबाई, मी यांचे पाय धुते, तू त्यांना तिलक कर आणि मौली बांध, तोपर्यंत तू प्रसादाची थाळी लाव. यानंतर गरीब सासू सगळ्या कन्यांचे पाय धुवून त्यांना तिलक करते आणि मौली बांधते. कविता सर्व कन्यांना खाऊ घालते आणि त्यांना म्हणते, थोडा आणखी हलवा घ्या, पोट भरून खा. त्या कन्या म्हणतात, आमचं पोट भरलं आहे. त्यानंतर सगळ्या कन्या आशीर्वाद देऊन मोहनकडे जाऊन आशीर्वाद देतात आणि निघून जातात. तेव्हा कविता पाहते की जिथे जिथे त्या कन्यांनी पाय ठेवले होते तिथे सोन सोन दिसतं. आणि त्याच वेळी मोहनही बिछान्यातून उठून उभा राहतो आणि आपल्या आईला आणि बायकोला म्हणतो, पहा आई, कविता, मी बरा झालो आहे. ती कन्यांच्या पावलांच्या ठशांवर आपलं डोकं ठेवून म्हणतो, धन्यवाद आई दुर्गा, जे तुम्ही आपल्या या गरीब भक्ताला दर्शन देण्यासाठी या घरात आलात. यानंतर भगवान शिव देवर्षी नारदाला म्हणतात, हे देवर्षी, ही गरीब कवितेची अढळ श्रद्धा व भक्तीच होती ज्याच फळ नवरात्रीत आई दुर्गेनं तिला दिलं आणि तीच घर धनधान्याने भरलं. तर दुसरीकडे खोट्या दिखाव्यामुळे आई दुर्गेनं श्रीमंत सुनेकडून तिचं घरदार सगळं काही काढून घेतलं. यानंतर भगवान शिव देवर्षी नारदाला म्हणतात, हे देवर्षी, आई भगवती भावाची भुकेली आहे. जो भक्तिभावाने आणि खऱ्या मनाने तिची पूजा करतो, आई भगवती त्याच्या झोळीत आनंद भरते. यानंतर भगवान शिव देवर्षी नारदाला म्हणतात, हे देवर्षी, आता तुला तुझ्या प्रश्नांची सगळी उत्तरं मिळाली असतील. देवर्षी नारद म्हणतात, हो प्रभू, तुमचं खूप खूप धन्यवाद. त्यानंतर देवर्षी नारद तिथून निघून जातात आणि भगवान शिव आपली डोळे बंद करून परत ध्यान साधनेत लीन होतात. भक्तांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय आई दुर्गा नक्की लिहा.